सगळे अवयव दिलेले आहेत, पण जीभ हा अवयव असा थोडा आगळा वेगळाच आहे. बघा ना, जीभ म्हणजे जिभेला चिरकाल यौवन प्राप्त झालेले आहे. माणूस हवा तेवढा वृद्ध हो, देहावर सुरकुत्या पडोत, डोळ्यांनी दिसत नसू दे, तर तरी नाश पाहू दे, पण जीभ कधीच म्हातारी होत नाही. तिचा आवेश आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत तसाच राहतो. जिभेचे रूप स्वरूप बरंच लहान आहे, पण लहानशा इंद्रियावर मिजय विजय मिळवणं खूप कठीण आहे. आहे की नाही? ह्या लहानशा इंद्रियावर विजय मिळवणं खूप कठीण आहे. कठीणातलं कठीण काम आहे. मुख्य मुख म्यानात राहणारी जीभ ही दुधारी तलवार आहे. ही जीभ ताब्यात राहावी म्हणून ही जीभ ताब्यात राहावी म्हणून निसर्गाने दातरूपी बत्तीस चौकीदार बसवलेले आहेत. पण जीभ अशी जबरी आहे की कालांतराने दातांना देखील उखडून टाकते, तशीच तोडूनही शकते. कुणालाही घायाळ करते तर कुणाच्या जखमाही बुजवून टाकते. तिच्यातून अमृत झरते, तसेच हालाहाल विष देखील निर्माण होते. जिभेची जमीन अशी विचित्र आहे की तिथे फुले फुलतात तसेच काटेही उगवतात. अतिश्रमाने देहाचा प्रत्येक अवयव थकतो, ज्ञानतंतू थकतात, पण जिभेला असे यौवन प्राप्त झालेले आहे की तिला कधीच थकवा जाणवत नाही. अनेक प्रकारच्या प्रचंड शक्ती धारण करणाऱ्या ह्या इवल्याशा जिभेवर ताबा मिळवणे हे दुष्कर काम आहे. आणि जे लोक जिभेवर ताबा मिळवून शकतात तितक्याच प्रमाणात ते खरे जीवन जगू शकतात. म्हणूनच या जिभेला भगवंताच्या नामस्मरणाची सवय लावणे अत्यंत गरजेचं आहे. <clears throat> आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. माणसाची जीभ जेमतेम दीड इंच असते, परंतु ती सहा फूट माणसाला पण गारद करून सोडते. माणसाचे सगळे आयुष्य खरे तर जिभेवर अवलंबून असते. ती नसती तर आपण काही खाऊ पिऊ बोलू शकलो नसतो. एक वेळ होता पायाच्या बोटापैकी एखादे बोट कमी असले तर फारसे बिघडत नाही. अर्थात हाताचे अंगठे महत्त्वाचे आहेत, पण जीभ नसेल तर बापरे बाप, कल्पनाच करवत नाही. आपल्या शरीरातील वेगवेगळ्या अवयवांचे महत्त्व वेगवेगळे आहे. प्रत्येक अवयव दुसऱ्या अवयवाशी संलग्न काम करतो. तसे जिभेचे पण महत्त्व खूप मोठे आहे. या पचन संस्था जिभेवर अवलंबून आहे. अर्थात तिचे किती चोचले पुरवायचे हे आपल्या हातात आहे. जिभेला असलेल्या चवीच्या ग्रंथी जर काम करेनाशा झाल्या तर जेवण जात नाही, पोट बिघडते. जिभेमुळे तर गोड, तिखट, आंबट, खारट, तुकट, कडू या चवी कळतात. जिभेचा वापर शब्दांचे उच्चार करण्यासाठी उपयुक्त ठरते, पण कुणाला काय बोलायचे आणि काय बोलायचे नाही हे आपला मेंदू ठरवतो.
मग बोलण्याचे काम जिभेकडून करून घेतो. म्हणूनच तर त्यात शब्द, वाक्य, लेख, कविता तयार होतात. आपले आयुष्य चांगले जावे असे वाटत असेल तर जिभेवर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे असते. कटू बोलणाऱ्या लोकांना इतर लोक टाळतात, बोलत नाही आणि मग ते लोक स समाजात एकटे पडतात. कुणीही त्यांच्याजवळ फिरकत नाहीत. परंतु गोड प्रेमाने, आपुलकीने, आदरपूर्वक बोलणाऱ्या लोकांच्या भोवती जमतात जमा जनता जमा होते. मग भले ते जनतेच्या भल्यासाठी कृती करत नसले तरी त्यांच्याभोवती माणसांचा गराडा असतो. काही लोक आपल्या मितभाषी बोलण्याने जग जिंकतात. त्यांचे जिभे त्यामध्ये जिभेचा खूप मोठा वाटा असतो. आपल्याकडे अनुभवाने मोठे असलेले लोक सतत पुढच्या पिढीला सांगत असतात, जिभेवर सतत साखर पेरून वागा, यश तुमच्या पायाशी येईल. पण जर सतत तुम्ही वेडेवाकडे बोलत राहिला तर हातातून यश केव्हा निसटून जाते हे त्या व्यक्तीला पण कळत नाही. स्वार्थासाठी जीभ कडू करू नका. निस्वार्थी भावनेने बोला, वागा, बघा तुम्हाला किती मान मिळेल, प्रेम मिळेल. या जगात दुसऱ्याच्या जिभेवर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण आपल्या जिभेवर मात्र नक्कीच ठेवू शकतो. देवाने माणसाला किती विविध रंगी बनवले आहे. याचा वापर कसा करायचा हे माणसाच्याच हातात आहे, एवढे वाक्य नक्की आहे. जीभ एक जरी असली, शरीररूपी मानवाला नाना प्रकारचे कार्य करते चव सांगायला. शब्द उच्चारण चांगले वाईट जिभेमुळे होते. मनावर घावसुद्धा कमी कधी कधी कटू शब्दाने करते. चांगला वाईट गोष्टीचा चव मानवाला सांगते. म्हणूनच म्हणते जिभेचे चोचले पुरवल्या जाते. जीभ दातापेक्षा नरम नसते, म्हणून ती मरणासोबत जाते. म्हणून नरमाई घ्यावे हेच यातून सदैव जाई सुचते. जीभ लावली नाकाला, बोल खरे करावे, जग रहाटी सदा हाच संदेश द्यावे. जीभ चावली जाते, बत्तीस रक्षकांमधली चूक कधी कळते एक शंका मनातली. नियंत्रण जिभेवर ठेवणे जाई अवघड सर्वांना, गर्व नाही बाळगायचा काही पदार्थ खाताना. जीभ चांगली एकदा बत्तीस बाहेर येते, एवढीशी परी अस्तित्व क्षणभरात दाखवते. विना हाडांची मांसल जीभ एवढी परी मोठी, गोड गोड बोलते मधुर, कधी वाटते ही खोटी. जीवा <clears throat> जिव्हा रसाळ रसना करते शब्दांचा खेळ, जखमांचे वार कधी कधी जमवी मा छान मेळ. दुधावरी घाली फुंकर जिभेस प्रेम जिव्हाळा, जपते अंतर खरोखर करते नित्य कळवळा. देते प्रेमातला गोडवा कळ लावी होते कधी, बोलण्यातून फुटते मात्रा जेव्हा होते औषधी. जिभेच्या शब्दात येतो जेव्हा मनातील हा राग, पाण्यास सुद्धा जाळते लावते ती जोरात आग.
नाते जपते प्रेमाने तीच, चालू दे सदा सत्य वाटे. जळून जाते आयुष्य, कधी फुटती तिला फाटे. सगळ्याच चवी खरे तर जिभेला जशा कळतात, किती प्रत प्रक्रिया देण्या तशा खरंच वळवळतात. जीभ लावली टाळ्याला, कोणी काही हो बोलते. हॉटेलचं जेवण खूपच छान सुंदर हो चालते. माहेरच्या नात्याची वीण नेहमीच असते गोड. आंबट तिखट खाल्ल्याने जिभेला येतात फोड. सगळ्या चवी जिभेला खरंच का आता कळतात? बी पी शुगर पाहूनच आपल्यापासून दूर पळतात. जिभेला सगळंच कळतं, तिखट आंबट आता गोड, जास्त शेंगदाण्याची चटणी खाल्ल्याने जिभेला येतात फोड. रसवंती गोड बोलते, बोलून खोड मोडते, होत्याचे नव्हते करते, कधी कधी खोटं बोलते. जिभेचे चोचले फार, आंबट गोड तिखट तुरट चवदार, रसवंती मिळते सूट. जिभेचा हा खेळ जमवितो मेळ, जिभेचे शब्द प्रेमळ, जीभ करते घायाळ. जीभ वळवळ करते, परखड बोलून मोकळी होते, जिव्हारी बोल लागते, बोलून अक्कल करते. माझी जीभ सर्वात छान, बोलते गोड गोड हाये मान. तिच्या शब्दात असते शक्ती, ती करते काही सोन. चव लागते तिला खारट आंबट गोड, बोलण्याचा तर तिचा झटका, गोड बोलते तशी कडवटपणा, कधी कोणाला देईल खरा फटका. तिच्याच वर आहे तिच्या मोठेपणा, बोलते तशी ती करते आनंदात, तिला आहे एक मोठे वरदान, सर्व कार्य करीत असते वरचात. खरोखर आम्ही मानू जीभ आहे एक शस्त्र, शब्द घायाळ करती धारदार जणू वस्त्र. गोड तिखट तुरट जीभ घेते नीट चव, मनामध्ये मग कळे काय नको काय हवं. जीभ दातात दडली रसनेची तृप्ती खरी, वार बोलून करते हाडे नसले तरी जरी. जीभ टाळूला चिकटते दिशे दृश्य भयंकर, थोडा त्रास होतो तेव्हा करे लगे कुरबुर. अन्न सात्विक खाऊन जीभ राखू संयमित, राहे रोग व्याधी दूर राखू बांधा समतुलित. चाळे जिभेवरी जीवनाचा खेळ, कधी गोड करू घालूया मेळ. चोचले जिभेचे असतात खूप, चविष्ट रसाळ खाण्यास अप्रूप. कधी तुटते नाळ हरवला जाई संवाद, वाढते शत्रू वैमनस्य आयुष्य वादविवाद. अशी ही जीभ जिभेवरी करी वाद. आता आपली ही जीभ बघा ना, किती छान आणि कशी वाटली आणि ते मला कमेंट बॉक्समुळे कळवा. जिभेमुळे किती भयंकर घडले महाभारत किंवा सुटलेल्या जिभेची मग निघते वरात. खरंच कधी कधी जिभेमुळे चव निघून जाते, किंबहुना जिभेमुळे तुटते जीवाभावाचे नाते. अगदी बरोबर आहे, हाय की नाही? हीच जीभ आपल्या मनावर ताबा ठेवते का, आपल्या बोलण्यावर ताबा ठेवते का, हे आपण बघितलं. जीभ म्हणजे अवयवांमध्ये किती भारी आहे बरं आपली जीभ, आहे ना? ह्या जिभेवर सरस्वती जर बसली आणि श्लोक जर गायले तर किती छान वाटेल बरं. म्हणूनच Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर बघा, तुम्हाला सगळे श्लोक मिळतील, आध्यात्मिक आहे, सगळे स्तोत्र मिळतील, अर्थासहित आहे, रामरक्षा आहे, मराठी आहे, संस्कृत आहे, सर्व काही आहे आणि तुम्हाला पाहिजे ते मिळेलही. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.